Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जिथं घामान भिजली धरती शेतात रानात, जिथं घामान भिजली धरती हिरव्या पिकांवरती, जिथं राघू होडोलती हिरव्या पिकांवरती, जिथं राघू होडोलती, ऐसी या कष्टाची महती, ऐसी या कष्टाची महती, गान कोकिळा बोलती, त्या सरी सरीतून, त्या सरी सरीतून, घाम अत्तर घेऊन याव, तू याव, तू याव, बंधन तोडीत याव.
चला चला दिवाळी आली, के एस के मॉलमध्ये खरेदीची वेळ झाली. सांगलीनंतर आळसंदमध्ये पहिल्यांदाच भव्य मॉल, सर्वच वस्तू एकाच छताखाली. दोन हजारांच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट वस्तू, पाच हजारांच्या कपडे खरेदीवर दहा किलो साखर फ्री, गृहोपयोगी वस्तू व सर्व प्रकारचा किराणा माल योग्य दरात, सर्व प्रकारच्या जेंट्स लेडीज लहान मुलांचे फॅन्सी कपडे व रेडीमेड कपड्यांचं भव्य दालन, भांडी, गिफ्ट, गॅलरी, ज्वेलरी, सर्व नामवंत कंपन्यांचे चप्पल व बूट मिळण्याचं एकमेव ठिकाण के एस के मॉल, आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट संभाजी मोहिते कराड. माझा मुलगा लेफ्टनंट कमांडर हर्षवर्धन आणि प्रियांका यांचा विवाह पुरोगामी पद्धतीने एक पाऊल पुढे जाऊन आज क्रांती स्मृती वन बलवडी, जिल्हा सांगली येथे संपन्न होतो आहे. महाराष्ट्राची ओळख खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणतो, पण तो अलीकडं लग्नादी समारंभामध्ये अनेक उथळ आणि दिखाऊ गोष्टींचाच भर दिसतो आणि त्यामुळं सामाजिक मूल्य ऱ्हास होताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर नव्या पिढीवर एक चांगला संस्कार व्हावा, तरुणाईसमोर वेगळा संदेश जावा, पर्यावरणाचाही संदेश समाजापर्यंत पोहोचावा, इतिहासाचं स्मरण व्हावं, संविधानिक मूल्यांचंही जतन व्हावं, या कारणासाठी सर्व कर्मकांड, सर्व अन्यविधी रद्द करून केवळ हुतात्म्यांचं स्मरण, पर्यावरणाचं संवर्धन आणि नव्या पिढीला सोबत घेऊन एक वेगळा विचार मांडण्याचा प्रयत्न केला. आणि विशेषतः या कुंडल सारख्या परिसरामध्ये जिथं क्रांतीचा खऱ्या अर्थानं भारतवर्षाला एक प्रेरणा मिळाली, त्याच परिसरात आज क्रांती प्रेरणा हा विवाह संपन्न होतो आहे. मला निश्चित विश्वास आहे की महाराष्ट्रातील पुरोगामी महाराष्ट्रातील तरुणाई या विवाहाचं निश्चित स्वागत करेल. हा विचार समाजासमोर जावा एवढाच प्रामाणिक प्रयत्न. नमस्कार, जय भारत.
मी सीमा रामदास पाटील, कोल्हापूर, कार्यकर्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, महाराष्ट्र राज्य महिला विभाग प्रमुख. आज विशेष आनंद होतोय की मी अशा एका गोड सुंदर सोहळ्यासाठी माझ्या भाच्याच्या लग्नासाठी बलवडी येथल्या क्रांतिवनामध्ये आली आहे आणि क्रांती विवाह सोहळा अशा नावानं पहिलाच उपक्रम इथं राबवला जात आहे आणि तो म्हणजे माझ्या भाच्याचा, माझे भा माझ्या भाचा हर्षवर्धन नेव्हीमध्ये कर्नल लेफ्टनंट कर्नल म्हणून काम करतात आणि माझ्या आजोबा गजानन गजाननराव बंडोजी पाटील स्वातंत्र्य सेनानी यांच्या क्रांती प्रेरणेतून त्यांच्या स्वातंत्र्य सैन्याच्या त्या योद्ध्याच्या प्रेमातूनच हा आमच्यावर झालेला संस्कार आणि या संस्कारातून माझ्या वडिलांची ही प्रेरणा आहे, सामाजिक भान असलेलं आणि समाजा मन जपणारे, त्या सगळ्या प्रेरणेतून आम्ही साही भावंड कोणत्या ना कोणत्या मार्गाने असा उपक्रमामध्ये सहभागी असतो समाज समाजशील उपक्रमात. त्याच अनुषंगाने विवाहासारख्या भारतीय विवाह संस्कृतीतल्या कर्मठ विवाह पद्धतीला फाटा देऊन आपण कमी खर्चातला आणि त्याचबरोबर विशेष असं लोकांना मार्गदर्शक ठरावा, प्रेरणादायी ठरावा, क्रांतिकारकांच्या नावाचा नुसता जयघोष नव्हे तर प्रत्यक्ष कृतिशील सुद्धा आपण असलं पाहिजे असा विचार करून माझे मोठे भाऊ ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते जे मुलाचे वडील आहेत त्यांनी आम्ही असा चर्चा करून हा उपक्रम इथं घेतला. बलवडी सारख्या दादांनी, संपतराव पवार दादांनी ही ही आणि त्यांच्या सगळ्या समूहाने ही जी इतकी उत्तम बाग घडवली आहे, या बागेमध्ये प्रत्येक झाड हे क्रांतिकारकाच्या प्रेरणेचं आणि त्यांनी दिलेल्या योगदानाचं प्रतीक म्हणून लावलं जातं. या झाडाला इथं लावलेल्या इतक्या सुंदर बागेमध्ये तुम्ही ते मला वाटतं शूट करायलाच हवं, केलंच असणार आहे. या प्रत्येक झाडाला शासनाचं कुठलंही अनुदान नाही, एक रुपयाचं तिथं मदत नाही. प्रत्येक झाड हे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून इथली पाण्याची व्यवस्था असेल, या सगळं इथलं इतकं सुंदर घडवलंय आणि अशा ठिकाणी क्रांतीची प्रेरणा मुलांच्या मध्ये पेरावी या अनुषंगाने हा उपक्रम अतिशय साध्या पद्धतीनं पण अतिशय आनंददायी गाणी, काही चळवळीची गाणी, काही क्रांतीची गाणी आणि विवाह सोहळा अगदी साध्या पद्धतीनं जो आपल्या खादीचा प्रसार प्रचार करण्याच्या दृष्टीने असेल, संविधानिक विचाराचा प्रचार न्यावा पुढे या दृष्टीने असेल, खादीचे हार घालून मुलांनी म्हणजे तिरंग्याच्या रंगातले खादीचे हार घालून मुलांनी एकमेकाला हार घातले आणि अतिशय साध्या पद्धतीने हा विवाह सोहळा पण इथं पार पडला. आणि या विवाह सोहळ्यामध्ये मुलांनी इथल्या विद्यार्थ्यांना आणि इथल्या पालकांना सुद्धा छान मार्गदर्शन केलं की एक नागरिक, सुजाण नागरिक म्हणून माझी काही कर्तव्य आहेत आणि ती मला कशी पुढे नेली पाहिजेत. त्याचबरोबर अनेक काही अशाच पद्धतीत घडलेले माझे काही भाचा आहे, माझा मुलगा आहे जो आयर्न मॅन दोघांनी पूर्ण केलं आहे, त्यांनीही मुलांना व्यायामाचं भान, व्यायामाविषयीचं ज्ञान, आहाराविषयीची सजगता आणि एक सुजाण नागरिक होण्यासाठी वाचनाचा गरज कशी आहे अशा पद्धतीचं प्रबोधनात्मक सुद्धा संवाद केला. इथल्या अनेक मान्यवरांनी ज्यांच्या मनात आजही क्रांतीची बीजं तशीच रुजलेली आहेत त्याच्यावरती खूप सुंदर भाष्य केलं. आणि मला वाटते असा हा सोहळा इतका सुंदर स- सहज अगदी साडे दहा पासून आम्ही इथं सगळे आहोत. अतिशय सगळं रमणीय वातावरण आहे आणि या वातावरणात खूप सुंदर सोहळा पुढे पुढे जात आता आम्ही सोहळ्याच्या गो गोड समारोपाकडे चाललो आहे. सुंदर जेवणाची इथल्या व्यवस्थेनं आमच्यासाठी तयारी केलेली आहे आणि इथं प्रत्येक कार्यकर्त्याच्या इथल्या असलेल्याकडून झाडांना पाणी घातलं गेलं, झाडं दान करण्याचं आणि इथल्या लोकांचा सन्मान त्या अनुषंगानं करण्याचं काम आम्ही छोटंसं केलं. खूप सुंदर सोहळा आम्हाला आणि हा मला तर भारतभर सगळीकडे न्यायचा आहे की क्रांती विचार सोहळा आपण केला पाहिजे, कारण सत्यशोधक पद्धतीनेही करतो आपण, संविधानिक पद्धतीनं लग्न करतो, रजिस्टर मॅरेज पद्धतीनं, आणि असाही क्रांती विचार करून जर आपण हे सोहळे नेले तर हे देशाचं स्वातंत्र्य मला का मिळालंय, कसं मिळालंय आणि कुणी दिले हा विचार लोकांपर्यंत पोहोचवता येईल. धन्यवाद. आपल्या माध्यमातून हा विचार सर्वत्र जावा अशी आपल्यालाही मी आपली नम्र विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी संगीता तानाजीराव साळुंखे, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, शरदचंद्र पवार गट. आज माझे भाचे हर्षवर्धन मोहिते आणि प्रियांका यांचा विवाह क्रांती प्रेरणावनामध्ये अतिशय साध्या पद्धतीनं संपन्न झाला. आणि सगळ्यात आनंदाची कौतुकाची गोष्ट अशी की हे क्रांती वन जे आहे ते स्वातंत्र्य सेनानी संपूर्ण जे आपले आहेत भारतीय, त्यांच्या नावाने इथं वृक्षारोपण करून प्रत्येक झाड त्यांच्या नावाने वाढवलेले, त्या सावलीतच आपण सगळेजण आज इथं उपस्थित आहोत. कुठल्याही प्रकारचं कर्मकांड न करता अतिशय साध्या पद्धतीनं प्रेरणा गीतं गाऊन, राष्ट्रभक्तीपर गीतं गाऊन, वृक्षारोपण करून अतिशय सुंदर असा सोहळा हा आज संपन्न झालेला आहे. आणि याच्यामध्ये भारतामध्ये आता नाही म्हटलं तरी नैसर्गिक आपत्ती असेल, अनेक कारणामुळं भारत आर्थिक दारिद्र्यामध्ये जात असताना अनेक जे आपण अनाठाई खर्च करतो त्याच्यामध्ये कुठेतरी काटछाट व्हायला पाहिजे आणि अशा पद्धतीनेच विवाह संपन्न व्हायला पाहिजेत असं मला मनापासून वाटतं. आणि हा सगळा पैसा जो आपण वाचवलेला आहे तो अनेक शेतकऱ्यांच्या कामी यावा, अनेक गरजूंच्या गरिबांच्या कामी यावा असं मला मनापासून वाटतं. आणि त्याच पद्धतीनं ही पावलं माझ्या बंधू ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते, सरोजिनी मोहिते आणि आपल्या साऱ्या कुटुंबियांनी हा विचार करून ही पावलं टाकलेली आहेत. आणि या विवाहाला माझ्या आईनं खूप अंतःकरणापासून तिनं इथं उपस्थित राहून पंच्याऐंशी वर्षाची आई तिनं आशीर्वाद दिलेला आहे. आणि महत्त्वाचं ती फ्रीडम फायटरची मुलगी आहे आणि त्यामुळं तिचीही मानसिक तयारी होती की अशाच पद्धतीचा विवाह व्हावा आणि त्याच पद्धतीनं हा विवाह संपन्न झाला. आणि त्यामुळं आम्ही सगळेच जण प्रियांकाच्या घरचे आणि मोहिते परिवार, आम्ही सगळेच जण संपतराव दादाचे आणि त्यांच्या साऱ्या टीम, दीपक दादा, तुम्ही सगळेच तुमची साऱ्या टीमचे मी मनापासून ऋण व्यक्त करते. धन्यवाद.
माझं नाव सरोज संभाजीराव मोहिते.
सुरुवातीला ही अवघड वाटणारी संकल्पना आपण प्रयत्न केला तर ते सत्यात उतरवू शकतो. आपण कर्मकांड विरहित हे लग्न करू शकतो, म्हणजे करण्याचा तो प्रयत्न केलेला आहे आणि हा एक आदर्श घालून दिलेला आहे नवीन पिढीला. नवीन पिढीने जर हे यातलं थोड्यांनी जरी केलं हे किंवा मनात अनुकरण केलं किंवा मनात आणलं तर हे केलेल्याचं एक सार्थक होईल असं मला वाटतं. हा नवीन घालून दिलेला आदर्श हा असाच पुढं चालू राहू दे आणि त्याचा समाजाला समाजामध्ये त्याचा हे काय प्रसार होऊ दे, हीच मनोमन इच्छा. मी एवढं बोलते आणि थांबते.
ना हा विवाह म्हणजे अशा प्रकारचा विवाह या स्मृतिवनात होणं म्हणजे देवादिकापेक्षा सुद्धा हुतात्म्यांच्या स्मृती वृक्षांना साक्षी ठेवून विवाहबद्ध होणं हा एक क्रांतिकारक पाऊल आहे. त्याच्याबद्दल करावं तेवढं त्यांचं अभिनंदन वधूवरांचं थोडंच आहे. अत्यंत हे पाऊल उचललं खरं म्हणजे अक्षरशः देवाला आणि धर्माला जे स्थान देतो ते स्थान क्रांतिवनातल्या स्मृतिवृक्षांना हुतात्म्यांच्या या कुटुंबांना दिलं, ही खूप मोठी संकल्पना आहे, संकल्पना आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
अ, नमस्कार, मी लेफ्टनंट हर्षवर्धन मोहिते आणि माझी पत्नी प्रियांका. हा एक नवीन प्रकारे विवाह करण्याचा आमचा अजून निर्णय होता. त्याचं एकच कारण की जे ज्या पिढ्यानपिढ्या चालू आलेले जे ज्या गोष्टी आहेत किंवा ज्या परंपरा आहेत ज्या त्यांना आपण थोडं थांबवून आणि एक वेगळ्या प्रकारचा आदर्श नवीन पिढीपुढे ठेवू शकू याच या प्रयत्नानं आम्ही हे पाऊल घेतलंय. ह्याच्यात आम्ही ठरवलं की कोणतेही कर्मकांड किंवा कोणत्याही प्रकारची पूजा किंवा हवन हे काही होणार नाही आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या साक्षीनं आम्ही आज लग्न करतोय. त्यांचा आशीर्वाद हा आमच्यावर असेल आणि ही एक पुढील पिढीसाठी एक प्रेरणा म्हणून आम्ही हे हा लग्न सोहळा अशा प्रकारे संपन्न करतोय. धन्यवाद.
मी प्रियांका पाटील, आता मोहिते. ह्या नवीन कल्पने कल्पना माझ्या सासऱ्यांची होती आणि त्या पद्धतीने आम्ही आज विवाह संपन्न केला आहे हा. आणि अगदी मला अपेक्षित नव्हता की एवढा हा छान होईल. माझ्या अपेक्षेच्या पलीकडे हा खूप उत्कृष्ट विवाह सोहळा झालाय आणि मी खूप खुश आहे ह्या घरात हा अ, ह्या पद्धतीने कर्म विदाऊट एनी कर्मकांड आम्ही अ, हे ल- विवाह संपन्न केलाय. थोडंसं <laughs> शब्द सुचत नाही आहेत मला अ, ह्या सगळ्या अ, प्रसंगात. Thank you.
आजचा लग्न सोहळा खरोखरच अं, म्हणजे अद्वितीय असा आहे. खरंच बोलायचं झालं तर क्रांतीसूर्य महात्मा फुलेंनी जो आदर्श दिला होता त्यावेळी, म्हणजे आपली कामं बहुजनांनी जी जी कामं आहेत हे किंवा इतर वर्ग जो काम करतोय व्यवसाय म्हणून, ते आपणच करूया. आणि जो अं, काय म्हणतो, जो डामडौल आहे किंवा खरोखरच जो देशाप्रती जे आपलं स्वातंत्र्य सैनिकांचं देणं आहे किंवा त्या त्या वाटेवर चालण्यासाठी आपल्या हातून जे छोटं छोटं काम होतं, म्हणजे आज हा एक लग्न सोहळा की त्यांच्या प्रेरणेने, त्यांच्या आशीर्वादाने आणि खरोखरच महात्मा फुलेंनी घालून दिलेला आदर्श कृतीत आज खऱ्या अर्थानं ह्या माझ्या कुटुंबियांनी आणला, त्याचा खरोखरच अभिमान. आणि थोडंसं एक दुसऱ्या अं, अगदी एक एखादा टक्का जरी ह्याचा प्रभाव लोकांपर्यंत झाला आणि ह्यातून अजून असेच कार्यक्रम होत राहिले तर खरोखरच त्यांना खरं खऱ्या अर्थानं आपण त्यांचे आदर्श ठरलो असं म्हणता येईल. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.